परंतु आजचा दिवस कोपरगाव आणि परिसरातील नागरिकांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक आणि सुवर्णाक्षरांनी नोंद घेतली जाईल अशा प्रकारचा हा दिवस आहे राज्यातील सहकार चळवळीतला खूप मोठा इतिहास आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम या चळवळीनं केलं ज्यांनी कुणी ह्या देशामध्ये सहकारी चळवळ आणि आपल्या राज्यामध्ये विशेषता वाढवण्याचं काम केलं दूरची दृष्टी दाखवली नुसता ऊसापासून साखर न बनवता जेवढे काही बाय प्रॉडक्ट करता येतील त्यामध्ये जर सर्वात जास्त सहकारी तत्त्वावर कुणी बाय प्रॉडक्ट केले असतील तर ते सहकारमर्शी शंकरराव कोलेसाहेबांच्या ह्या सहकारी साखर कारखान्याने केली नेहमी काही ना काही नवीन विचार मला त्यांच्याबरोबर परदेशात पण जाण्याची संधी मिळाली नेहमी काही ना काही ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचे राज्यातील या एकंदरीत जिल्ह्याला पण एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे अहिल्यानगर कोपरगाव हे सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं या भागाने फक्त साखरेमध्ये का क्रांती केली नाही तर दुधामध्ये देखील क्रांती घडवली आज पर्यावरणस्नेही तंत्रज्ञान आणि शेतकरी कल्याण यावर भर देत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने आपली एक वेगळी ओळख केलेली आहे मला देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्र्यांच्या साक्षीनं सांगायचं आहे आम्ही यावेळेस एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आम्ही सगळे महायुतीचं काम करत होतो अनेक ठिकाणी ताकदीचे लोक होती परंतु काही काही ठिकाणी काहींदा दोघ दोघं असल्यामुळं थांबावं लागलं आणि यावेळेस ज्यावेळेस कोपरगावच्या बद्दल ती जागा आमच्याकडे आली ना आम्ही आशुतोषला उमेदवारी दिली त्यावेळेस कुठल्याही मनामध्ये किंतू न ठेवता संजीवनी ग्रुपनी मनापासून महायुतीचं काम केलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो तुमचे लाख लाख आभार मानतो आत्ताच येताना आम्हाला शाह अमित शाहसाहेब साहेब विचारत होते मी एवढी सीन तुम्हाला देखवतो तुमच्या मनामध्ये जे आहे ते शहासाहेबांच्याही मनामध्ये आहे एवढंच मी सांगतो त्याच्यापेक्षा जा जास्त त्याबद्दल काही बोलत नाही मित्रांनो या प्रकल्पातनं दररोज बारा टन सी एन जी निर्मिती होणार आहे आणि तो थेट पेट्रोलियम कंपन्यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे त्यामुळं कारखान्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे आपल्या सभासदांना दोन पैसे जास्त भाव द्यायला मदत होणार आहे त्याच्यामध्ये अन्नदाता असलेला शेतकरी आता ऊर्जादाता म्हणून देखील ओळखला जाणार आहे वाहतूक क्षेत्रातील आर्थिक खर्च कमी करण्यासाठी सुद्धा या प्रकल्पाचा हातभार लागणार आहे याची नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि कारखान्यातनं जे, जे सांडपाणी आणि डिस्लरी स्पेंटवॉश म्हणून मिथेन वायू वेगळा करून शुद्ध स्वरूपातील सी एन जी तयार करण्याची प्रक्रिया पर्यावरण संवर्धनासाठी आदर्श ठरेल याबद्दल देखील मी विश्वास व्यक्त करतो इथं इथेनॉल निर्मितीच्या नंतर उरणाऱ्या प्रेसमणपासून सी एन जी तयार करून तो बी पी सी एलच्या माध्यमातून ग्राहकांच्यापर्यंत जाणार जाणारे पंचावन्न कोट रुपये खर्च ह्या बाबतीमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आदरणीय अमित शहा साहेबांची फार मोठी मदत झालेली आहे ह्याच्यामध्ये मोलेसिसपासून पोटॅश मिळून ते शेतकऱ्यांना परत देण्याची योजना देखील त्यामुळं देशातील आयातीवरील अवलंबित्व कमी होणार आहे आज आपल्याला मार्केटमध्ये पोटॅश मिळत असताना अडचण येते परंतु आता तुम्ही तुमच्याच भागामध्ये स्वतःचा पोटॅश निर्माण करणार आहात हा मल्टीफीड प्रकल्प असल्यानं फक्त ऊस नाही तर नेपियर गवत कापसाचे अवशेष आणि वेगवेगळ्या प्रकारे नगरपालिकेतील सेंद्रिय कचरा यापासून सुद्धा कॉम्प्रेस बायोगॅसची निर्मिती होऊ शकते त्यामुळे शेतकऱ्यांना आंतरपीक म्हणून अधिक उत्पादन उत्पन्नाचे पर्याय त्या ठिकाणी होऊ शकतात असा खूप एक चांगला प्रकल्प आतामध्ये घेतलेला आहे इतर देखील सहकारी साखर कारखाने त्याचं अनुकरण करतील आम्हाला कालपासून आम्ही आदरणीय अमित शहा साहेबांच्या बरोबर ते सांगतायत की बाबा मी एन सी डी सीमधनं अशा प्रकारचे प्रकल्प उभे करण्याच्याकरता मनापासून महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखानदारीला सहकार्य करायला तयार आहे त्याचा पुरेपूर फायदा आपण सगळेजण उचलूया सध्या पूरग्रस्तांच्याबद्दल देखील महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण झालेलं आहे संपूर्ण महायुतीचं सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे तिथं कुठंही निधीची कसली कमतरता भासू देणार नाही कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही शासन शेतकऱ्यांच्या अपदग्रस्त पाठीशी ठामपणे उभं आहे महाराष्ट्राला मोठ्या मदतीची गरज आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधानांना भेटून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे कालपासून आम्ही अमित शहा साहेबांशी बोलतोय त्यांनी पण त्याच्यामध्ये मार्ग काढायचं सकारात्मक अशा प्रकारे भूमिका घेतलेली आहे नेहमीच महायुती सरकारला एन डी एच्या सरकारनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनी भरभरून देण्याचा प्रयत्न केलेला आहे याही वेळेस तशीच मदत ही महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची खात्री मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो प्रचंड संख्येने तुम्ही आदरणीय अमित शहा साहेबांचं स्वागत करण्याच्याकरता इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे स्वप्न स्वर्गीय सहकार महर्षी गोलेसाहेबांनी उराशी बाळगलेलं होतं ते स्वप्न पार पाडण्याच्याकरता कृतीत करता पुढची पिढी देखील उत्तम पद्धतीचं काम करते त्याबद्दल बिपिनजींचं स्नेलतताईंचं विवेकचं तुमच्या सगळ्या संचालक बोडाचं तुम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहता त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मना मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो असाच आशीर्वाद असाच पाठिंबा आपण इथून पुढच्या काळामध्ये ठेवा आणि असाच ह्या सगळ्या परिसराचा सा काया पालट करून घ्या ही विनंती करून ह्या प्रकल्प अतिशय उत्तम पद्धतीनं चालेल याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सहकार